आंदोलनजीवी कुठपर्यंत राहायचं, कुठंतरी आपण सत्ताजीवी असलं पाहिजे, कारण प्रश्न सत्तेतून सुटतात. आंदोलनातून केवळ दबाव तयार होतो, त्या दबावाचा हे सांप्रदायिक पक्ष कुठेतरी पुरोगामी विचाराच्या पक्षांना तोडतायत आणि अशा परिस्थितीत जर पुरोगामी पक्ष मजबूत करायचा असेल एखादा मोठा, तर त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं नाव पुढं आलं राष्ट्रीय. फार महत्त्वाचा मुद्दा मी पहिल्या प्रश्नात तुमचा राहून गेलेलो होतो की त्या ठिकाणी फडणवीस आल्यानंतर मोठ्या ताकदीनं चळवळी तुटलेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं, सांप्रदायिक शक्ती आल्यापासून चळवळी तुटलेल्या आहेत, त्या अंतर्गत कलहाने तुटल्यात की बाह्य शक्तीने त्याला तोडलं, हा आपल्यासाठी संशोधनाचा मुद्दा राहील भविष्यात. आहे.
नाही, दोन भीमा कोरेगाव.
बऱ्याच लोकांनी मला या संदर्भात हा प्रश्न विचारला होता की तुम्ही कुठेतरी सामाजिक चळवळ चालवली होती, फुले शाहू आंबेडकरी विचार चालवलेला आहे, पण पक्षामध्ये या विचाराला मर्यादा असते, अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? निश्चित अफजलभाई, मी तुम्हाला सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष निवडण्यामागे मी त्या पक्षांचा अभ्यास केलेला आहे. या पक्षामध्ये मी निश्चितच पाहिलं आहे, अमोल कोल्हेसारखे पुरोगामी व्यक्तिमत्व त्या ठिकाणी काम करते, जितेंद्र आव्हाडासारखं पुरोगामी व्यक्तिमत्व त्या ठिकाणी काम करते, अमोल मिटकरी आज त्यांच्यासोबत नसतील हा भाग वेगळा, आमच्यासोबत नसतील तो भाग वेगळा, पण कुठंतरी हा पुरोगामी वारसा आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या 2019च्या निवडणुकात पाहिलं तर अमोल मिटकरीची जी भाषणं लोकांनी डोक्यावर घेतली, ती भाषणं केव्हा लोकांनी डोक्यावर घेतली, लोकांमध्ये तो विचार होता म्हणून ती भाषणं डोक्यावर घेतलेली आहे. म्हणजे कुठंतरी लोकांमध्ये पुरोगामी विचार आहे आणि पुरोगामी विचाराला न्याय देणारा पक्ष म्हणून पवार साहेबांचा पक्ष असल्यामुळे माझ्यासारख्याला त्या ठिकाणी गळचेपी होण्याचा काही प्रश्न येणार नाही आहे, कारण मी त्या ठिकाणी या प्रकारची भूमिका सातत्याने मांडणार आहे, पुरोगामी विचार फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणार आहे आणि त्या विचारावर आधारित या पक्षामध्ये वाटचाल होणार आहे. संकट आपल्याला पहिल्या प्राथमिकतेने थांबवण्यासाठी कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या पुरोगामी विचाराचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला आणि त्यांचे जे या ठिकाणचे ahmednagar जिल्ह्याचे उमेदवार आहेत आदरणीय निलेश लंके साहेब यांना सभागृहात पाठवून हा जो बहुजन समाजाचा विचार आहे, हा जो फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे त्या ठिकाणी मजबूत करण्याची आपली जबाबदारी आहे.
आता तुमचा
निश्चित नगर जिल्ह्यात चं वारं फिरलेलं आहे आणि कुठंतरी या ठिकाणी आता सर्वसामान्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये निलेश लंके साहेब मोठ्या मतांनी निवडून येतील असा मला या ठिकाणी निश्चित विश्वास वाटतो. आणि मला जनतेला
Zero न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपल्याबरोबर विशेष चर्चेसाठी बाळासाहेब मिसाळ, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. सर, जर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आता प्रदेश उपाध्यक्षपदी आलात, यापूर्वी चळवळीमध्ये आपण काम केलेलं आहे आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदी आपण विराजमान होता. हा अचानक बदल कसा काय?
<clears throat> निश्चितच असं आहे, मी बहुजन मुक्ती पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष 2014ला झालेलो आहे. तत्पूर्वी मी ज्या सामाजिक चळवळी होत्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या, त्यामध्ये अनेक सामाजिक चळवळी आहेत, पुरोगामी विचाराच्या चळवळी आहेत. विशेष करून याच्यामध्ये अग्रगण्य असणारे संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, बामसेफ या चळवळीमध्ये गेली 2002 पासून साधारणतः काम करत होतो.
बामसेफच्या माध्यमातून जेव्हा बहुजन मुक्ती पार्टीची निर्मिती झाली 2013ला, तेव्हा त्या काळी त्यावेळेस प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी म्हणून मला मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन, मी प्राथमिक शिक्षक होतो नोकरीला, स्वेच्छानिवृत्ती घेऊन पक्षाचं काम सुरू केलं 2014पासून. साधारण 2020-21च्या कालखंडापर्यंत मी ते काम केलं, 20, 21, 22 पर्यंत. या सगळ्या कालखंडामध्ये मी एक पाहिलं, मला बहुजन चळवळीच्या संदर्भामध्ये किंवा बहुजन पक्षाविषयी वेगळं काही सांगायचं नाही आहे, फक्त एकच सांगायचं की कुठंतरी आपण हे काम करत असताना आपण आंदोलनजीवी कुठपर्यंत राहायचं, कुठंतरी आपण सत्ताजीवी असलं पाहिजे, कारण प्रश्न सत्तेतून सुटतात. आंदोलनातून केवळ दबाव तयार होतो, त्या दबावाचा प्रभाव अर्थात सत्ताजीवी पक्षावर होतो, हा भाग स्वतंत्र आहे. परंतु आम्ही आंदोलनजीवी राहिल्यामुळे काय होतंय, जे प्रश्न आम्ही सोडवू इच्छितो ते प्रश्न आमच्या हाताने सुटत नाहीयेत. मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी प्रस्थापित राजकारणामध्ये आलं पाहिजे असा मनामध्ये विचार आला. आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना तसं पाहिलं तर यामध्ये काय पक्षांतरबंदी हा कायदा नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये मी पाहिलं, हा पक्ष सत्ता विरोधी पक्षामध्ये किंवा सत्ताधारी पक्षामध्ये एक तर सत्ताधारी असतो ना तर विरोधी पक्ष असतो. आणि आज आदरणीय पवार साहेबांच्या भूमिका शोषित, वंचित, पीडित घटकांना बरोबर घेऊन जाणारी आहे, बहुजन समाजाला न्याय देणारी भूमिका आहे, पुरोगामी विचाराची भूमिका आहे, असं कुठेतरी लक्षात आल्यानंतर मग पवार साहेबांचे हात बळकट केले पाहिजे. कारण भारतीय जनता पक्ष असेल त्या ठिकाणी जो सांप्रदायिक पक्ष आहेत, हे सांप्रदायिक पक्ष कुठेतरी पुरोगामी विचाराच्या पक्षांना तोडतायत. आणि अशा परिस्थितीत जर पुरोगामी पक्ष मजबूत करायचा असेल एखादा मोठा, त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं नाव पुढं आलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्या.
सर, मध्ये मी आपल्याला रोखून एक प्रश्न विचारतोय की 2014 नंतर, 2014च्या पूर्वी चळवळीला एक दबाव होता चळवळीचा आणि 2014 नंतर चळवळी संपल्या असं वाटतंय काय एकंदरीत?
फार महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला तुम्ही या ठिकाणी. या प्रश्नाचं उत्तर फार गांभीर्याने घेतलं गरजेचं आहे आपल्याला. मी स्वतः I witness आहे. 1990ला मराठा सेवा संघाची निर्मिती झाल्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो, आणि 2005ला भांडारकर इन्स्टिट्यूटचं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून झाल्यानंतर आणि बामसेफ, संभाजी ब्रिगेड, भारत मुक्ती मोर्चा आणि अनेक मुस्लिम पुरोगामी संघटना असतील, अनेक बहुजनांच्या पुरोगामी संघटना असतील, या संघटनेचा एक मोठा वाढता आलेख आम्ही महाराष्ट्राने पाहिलेला आहे. परंतु 2014 नंतर असं काय घडलं ते फार महत्त्वपूर्ण आहे की मी असं म्हटलं 1999 ते 2014, 2014ला पुरोगामी चळवळीचा अनेक पुरोगामी चळवळीच्या लोकसाक्षीसारख्यांबरोबर एकत्र काम केलेलं आहे.
सर, मध्ये एक थोडासा हे करतो की मध्यंतरीच्या काळामध्ये भारत मुक्ती पार्टीचे माणसं जी कार्यकर्ते ती हिंदुत्ववादी संघटनेकडे टर्न झालेली आहे, याला कारण काय?
नाही, आता हे तुमच्या किती नोटीसमध्ये मला कल्पना नाही आहे, पण मी त्या संबंधित संघटनेशी निगडीत होतो. भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ आणि बहुजन मुक्ती पार्टी यातला एकही पदाधिकारी मला कुठेतरी भाजप आणि संघप्रणित विचाराशी निगडीत झाला नाही. हा फार फार तर तिथून जर बाजूला झाला असेल, वेगळा झाला असेल, किंवा आता दोन संभाजी ब्रिगेड झालेले आहेत, त्या दोन संभाजी ब्रिगेड बाहेर आले तरी त्या काही सांप्रदायिक शक्तीसोबत गेलेल्या नाहीत. त्या फार फार तर सेक्युलर पक्षासोबत आहे, एक शिवसेनेसोबत आहे, एक आता पवार साहेबांसोबत आहे. त्यामुळे यांनी या पुरोगामी पक्षांनी तिथून बाहेर पडताना किंवा आपसातल्या मतभेदामुळे म्हणा किंवा बाह्य शक्ती, कारण फडणवीस आल्यानंतर चळवळी तुटलेल्या आहेत. फार महत्त्वाचा मुद्दा मी पहिल्या प्रश्नात तुमचा राहून गेलेलो होतो की त्या ठिकाणी फडणवीस आल्यानंतर मोठ्या ताकदीनं चळवळी तुटलेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल की 14 नंतर 17पर्यंत सुद्धा एक चांगलं स्टँड होतं, 16-17पर्यंत मराठा क्रांती मोर्चा निघेपर्यंत चांगलं स्टँड होतं. दबदबा एवढा मोठा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एक मोठा दबदबा तयार होता. परंतु 2018ला भीमा कोरेगावची दंगल झाल्यानंतर बघा तुम्ही कुठेतरी तिथं फडणवीसांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केल्यामुळे म्हणा किंवा काय, त्याच्यानंतर चळवळीची वात मला दिसते. आता अर्थात हा कोइन्सिडन्स आहे की मला सांगता येत नाही, हा योगायोग आहे की काय मला सांगता येणार नाही, परंतु 2018 नंतर मात्र 17-18 नंतर चळवळी जो तुमचं निरीक्षण आहे किंवा समाजाचं जे निरीक्षण आहे, ते निरीक्षण पाहता मला निश्चितच वाटतंय की सांप्रदायिक शक्ती आल्यापासून चळवळी तुटलेल्या आहेत. त्या अंतर्गत कलहाने तुटल्यात की बाह्य शक्तीने त्याला तोडलं, हा आपल्यासाठी संशोधनाचा मुद्दा राहील भविष्यात.
नाही, दोन भीमा कोरेगाव झाल्यानंतर चळवळी जवळजवळ दिसेनाशा झालेल्या आहेत, याला कारण?
हा म्हणूनच हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मी असं म्हणतो, मी तेच निरीक्षण नोंदवलेलं आहे की 2018ला तुम्ही पाहिलं असेल भीमा कोरेगाव दंगल झाल्यानंतर फडणवीसांनी ज्या पद्धतीनं हे केलं, ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी ती दंगल घडवून आणल्याचा आरोप त्यांच्यावर, भीमा कोरेगाव चौकशी कमिशनमध्ये मी स्वतः त्याच्यामध्ये माझं ॲफिडेविट आहे, शपथपत्र आहे त्या ठिकाणी, मी ते पाहिलेलं आहे तिथं. यामध्ये जवळजवळ सगळ्या प्रकारचं जर गृह खात्याचं त्याच्यामध्ये हे दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी गृह खात्याच्या दबावामुळे एक भाग, आणि कदाचित एक संशय घेण्याला जागा आहे ती अशी आहे की फडणवीसांनी चळवळीमध्ये अंतर्गत कलह लावले असावेत, काही आमिष देऊन वगैरे, असे पुरावे संदर्भात नाही आहेत, परंतु आमिष वगैरे दिली असावी
नाही, त्याच्यात भीमा कोरेगावमध्ये जेवढी बुद्धिजीवी लोक होती ती उचलून आत टाकली, त्यामुळे एक डायरेक्ट इनडायरेक्टली परिणाम झाला लोकांना.
असं समजायला हरकत नाही. अशा निष्कर्षात
कारण आपण जर बघितलं की शाहीनबाग झाल्यानंतर मुस्लिम समाजाची जी बुद्धिजीवी होती ती आतमध्ये टाकली, ती अजून सुटेनात, आणि भीमा कोरेगावची लोकही आतमधून बाहेर सुटेनात, याचा तर परिणाम होत नाही.
हा भीमा कोरेगावमध्ये जे कम्युनिस्ट डाव्या विचारसरणीच्या लोकांना नाहक जेलमध्ये टाकलं बघा तुम्ही, त्यांना सडवलं, त्याचाही मेसेज जाऊ शकतो. शाहीनबागचा तुम्ही उल्लेख केला, त्याचाही मेसेज जाऊ शकतो. भीमा कोरेगावच्या दंगलीमधील काही खोटे गुन्हे, हे सगळं एकंदरीत गृह खात्याने दमन केल्यानंतर बहुतेक कदाचित पुरोगामी चळवळीच्यामध्ये तो प्रकारचा एक मेसेज गेला असावा आणि म्हणून पुरोगामी, पण सुप्त अवस्थेमध्ये पुरोगामी चळवळी मोठ्या ताकदीने आतमध्ये मात्र खदखद आहे. तिथं निराश होता कामा नये. चळवळी तुटल्या असतील, चळवळी विघटित झाल्या असतील, चळवळी दृश्य स्वरूपात दिसत नसतील, परंतु खदखद प्रचंड प्रमाणात आहे. तो उद्रेक प्रमाणात आहे. तो उद्याच्या 24च्या निवडणुकीमध्ये राजकीय स्वरूपातही निघू शकतो आणि केवळ राजकीय नाही, कारण ह्या चळवळी चालवणारे लोक राजकारणाच्या परिघात नसतात, त्याच्या बाहेर सुद्धा असतात.
नाही, तुम्ही ज्यावेळेस काम करत होता चळवळीमध्ये एक तरुण वर्ग घेऊन जाणारी जी विचारवंत बुद्धिजीवी होती ती आता दिसत नाही. त्यामुळं तरुण हा चळवळीकडं बघत धुकून सुद्धा बघत नाही. हे जे नुकसान आहे, चळवळ बंद होणे म्हणजे एक नुकसान आहे, याबाबत काय म्हणाला?
नाही, निश्चित आता समाजामध्ये निराशाची परिस्थिती दिसण्यासारखी आहे, परंतु तरुण येत नाहीये. एक ही गोष्ट तुम्ही पाहिलं असेल, संभाजी ब्रिगेडचा एक तरुण होता मोठा, भारत मुक्ती मोर्चाचा एक तरुण होता, त्यांचा एक दबदबा होता, पण आता हा दिसत नाही.
तो दिसतच नाही आता.
ही चिंतेची बाब निश्चितच आहे. किंबहुना सोशल मीडियाचा प्रभाव असेल, हा एक स्वतंत्र भाग आहे. आमचं प्रबोधन थांबलंय, हाही त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असू
नाही, तुमच्यासारख्याचं प्रबोधन थांबणं हे फार मोठं नुकसान झालेलं आहे. हे मी आपण
शकतो. निश्चित हे पहा, परिस्थिती अशी आहे की प्रबोधनाची जबाबदारी आमची आहे, आमचं प्रबोधन चालू आहे. कधी काळी सामाजिक चळवळ चालताना अचानक राजकीय टर्न आल्यामुळे जीवनामध्ये आता राजकीय झालेलो आहोत आणि राजकारणामध्ये राजकीय लोकांना काही मर्यादा असतात. त्याची ऑथेंटिकेशन, सामाजिक ऑथेंटिकेशन आणि सामाजिक राजकीय ऑथेंटिकेशनमध्ये फार मोठा फरक आहे. आमची सामाजिक मान्यता जेवढी मोठी असते तेवढी राजकीय मान्यता मोठी नाही, त्याच्यावर आक्षेप असतात.
नाही, आता मला जो प्रश्न तुम्हाला शेवटच्या भागाकडे येऊन येतो की तुमची जो पिंड आहे तो चळवळीचा, आता तुम्ही एकदम परिवर्तन घेतलेलं आहे. राजकीय हे करत असताना तुम्हाला ते काय म्हणतात, माणसाच्या रक्तात असलं तर ते थांबत नाही. अशा वेळी आता तुमची कसोटी कसे त्याला हे करणार, समोर जाणार?
नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच लोकांनी मला या संदर्भात हा प्रश्न विचारला होता की तुम्ही कुठेतरी सामाजिक चळवळ चालवली होती, फुले शाहू आंबेडकरी विचार चालवलेला आहे, पण पक्षामध्ये या विचाराला मर्यादा असते, अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? निश्चित अफजलभाई, मी हे तुम्हाला सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष निवडण्यामागे मी त्या पक्षांचा अभ्यास केलेला आहे. या पक्षामध्ये मी निश्चितच पाहिलं आहे, अमोल कोल्हेसारखे पुरोगामी व्यक्तिमत्व त्या ठिकाणी काम करते, जितेंद्र आव्हाडासारखं पुरोगामी व्यक्तिमत्व त्या ठिकाणी काम करते. अमोल मिटकरी आज त्यांच्यासोबत नसतील हा भाग वेगळा, आमच्यासोबत नसतील तो भाग वेगळा, पण कुठंतरी हा पुरोगामी वारसा आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या 2019च्या निवडणुकात पाहिलं तर अमोल मिटकरीची जी भाषणं लोकांनी डोक्यावर घेतली, ती भाषणं केव्हा लोकांनी डोक्यावर घेतली? लोकांमध्ये तो विचार होता म्हणून ती भाषणं डोक्यावर घेतलेली आहे. म्हणजे कुठंतरी लोकांमध्ये पुरोगामी विचार आहे आणि पुरोगामी विचाराला न्याय देणारा पक्ष म्हणून पवार साहेबांचा पक्ष असल्यामुळे माझ्यासारख्याला त्या ठिकाणी गळचेपी होण्याचा काही प्रश्न येणार नाही आहे, कारण मी त्या ठिकाणी या प्रकारची भूमिका सातत्याने मांडणार आहे. पुरोगामी विचार, फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणार आहे आणि त्या विचारावर आधारित या पक्षामध्ये वाटचाल होणार आहे.
आता तुमचा लोकसभेला लोकांना संदेश.
निश्चित उद्याच्या 2019-24च्या निवडणुकामध्ये आपल्यापुढे सांप्रदायिक शक्तीला हरवणे प्रथम कर्तव्य असलं पाहिजे, प्राथमिकता असली पाहिजे. आम्ही आमच्यातले मतभेद विसरून, कारण अनेक असा प्रश्न, उग्र प्रश्न आहे की संघप्रेमी संघाचे लोक संघटित आहेत, RSSचे लोक संघटित आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा व्यक्तिगत मतभेद आहेत, परंतु त्यांना या ठिकाणी आपल्याला हरवण्यासाठी त्यांच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य आहे. त्या मानाने पुरोगामी विचाराच्या लोकांमध्ये ते सामंजस्य आढळत नाही. इथं यामध्ये तेरा राग मेरा संतोष नावाचा एक सिद्धांत आहे, या मुद्द्यावर अनेक लोक काम करतायत. आणि कुठंतरी एक उदाहरण मी सांगत असतो नेहमी की नवरा मेला तरी चालेल पण सवत रंडकी झाली पाहिजे, या भावनेने काम करणारे आमचे अनेक लोक आहे की ते यावेळेस अशा लोकांना माझा एक निरोप आहे, कुठंतरी स्थानिक तुमचे मतभेद असतील या सगळ्या गोष्टी विसरून राष्ट्रीय संकट आपल्याला पहिल्या प्राथमिकतेने थांबवण्यासाठी कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या पुरोगामी विचाराचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला आणि त्यांचे जे या ठिकाणचे अहमदनगर जिल्ह्याचे उमेदवार आहेत आदरणीय निलेश लंके साहेब यांना सभागृहात पाठवून हा जो बहुजन समाजाचा विचार आहे, हा जो फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे त्या ठिकाणी मजबूत करण्याची आपली जबाबदारी आहे. निश्चित नगर जिल्ह्यात चं वारं फिरलेलं आहे आणि कुठंतरी या ठिकाणी आता सर्वसामान्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये निलेश लंके साहेब मोठ्या मतांनी निवडून येतील असा मला या ठिकाणी निश्चित विश्वास वाटतो आणि मला जनतेला आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी मदत करावी.
आपल्यासोबत होते बाळासाहेब मिसाळ, यांनी फार चांगलं आपलं मत मांडलेलं आहे. चळवळी आणि पक्षीय राजकारण याच्यातला फरक सांगितलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन होईल, सत्ता परिवर्तन होईल आणि चळवळी ज्या थंडावलेल्या आहे त्यासुद्धा होतील आणि राजकीय एक समाजाचा जो विकास घडलेला आहे तो सुद्धा येईल ही आशा बाळगूया. धन्यवाद.
आप देख रहे हैं।